राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य कलावती आई यांचं चरित्र. यांचा जन्म भाद्रपद शुद्ध पंचमी शके 1830 म्हणजेच इसवी सन 1908 आणि निर्याण तिथी माघ शुद्ध प्रतिपदा शके 1900 बुधवार दिनांक 8 फेब्रुवारी 1978. कर्नाटकातील दक्षिण कानडा जिल्ह्यात कल्याणपूर नावाचं गाव आहे. या गावात अतिशय सुसंस्कृत आणि सात्विक असं कल्याणपूरकरांचं घराणं होतं. या घराण्यात श्रीमद परमहंस शिवरामस्वामी या नावाचे थोर संन्यासी सत्पुरुष होऊन गेले. या शिवराम स्वामींना दोन चुलत बंधू होते, एक शामराव आणि दुसरे शांतमूर्ती. शामरावांच्या पत्नीचं नाव होतं रुक्माबाई आणि शांतमूर्ती यांच्या पत्नीचं नाव होतं पद्मावती. यांचं मूळ गाव दक्षिण कानडा जिल्ह्यातील कल्याणपूर असून ते नोकरीनिमित्त उत्तर कानडा जिल्ह्यातील कारवार इथं स्थायिक झाले. शामरावांना बाबूराव नावाचं एकुलतं एक पुत्ररत्न होतं. बाबूराव वयात आल्यावर त्यांचे वडील श्री शामराव हे निवर्तले, पण त्यांचे काका श्री शांतमूर्ती यांनी त्यांच्यावर पुत्रवत प्रेम केलं. श्री बाबूरावांचं लग्नाचं वय होताच त्यांचा सौ सीताबाई नामक कन्येशी विवाह झाला. लग्नाला 8 वर्ष झाली तरी त्यांना संतती नव्हती. यासाठी या जोडप्यानं इसवी सन 1907 साली श्रावण मासात केवळ पुत्रप्राप्तीसाठी सहस्रलिंगार्चन केलं. त्याची समाप्ती दुर्गाष्टमीच्या दिवशी झाली आणि त्याच रात्री मी तुझ्या वंशात जन्म घेणार आहे असा देवीनं श्री बाबूरावांना दृष्टांत दिला. या दृष्टांताप्रमाणे काही दिवसातच सौ सीताबाई या गर्भवती राहिल्या. या काळात त्यांना नामस्मरण करावं, भजन कीर्तन ऐकत राहावं असं वाटू लागलं. लवकरच 9 महिने पूर्ण झाले आणि भाद्रपद शुद्ध पंचमी म्हणजे ऋषी पंचमीच्या दिवशी शके 1830 म्हणजे इसवी सन 1908 या दिवशी ब्राह्म मुहूर्तावर एक कन्यारत्न अवतरलं. 12व्या दिवशी या कन्येचं नामकरण करण्यात आलं. तिचं नाव रुक्माबाई ठेवण्यात आलं. या रुक्माबाईंची जन्मवेळ कारवार इथल्या मंजुनाथ भट्ट या प्रसिद्ध ज्योतिषाला सांगितली.
तेव्हा त्याप्रमाणे त्यांनी आडाखे बांधून सांगितलं की पत्रिका एकदम दुर्लभात दुर्लभ आहे, लाखामध्ये एखादी अशी पत्रिका आढळते, ही व्यक्ती बोलेल ते खरे होईल, तिच्या भोवती कायम बायकांचा घोळका असणार, इत्यादी भविष्य त्यांनी वर्तवलं. या रुक्माबाईंना घरातील लोक लाडानं बाळ म्हणू लागले. या बाळानं आपल्या पहिल्या वाढदिवसाला हरी हा शब्द पहिल्यांदा उच्चारला. यावरून या बाळाचं असाधारणपण सर्वांना जाणवू लागलं. वयाच्या 5व्या वर्षापासून बाळ मराठी, हिंदी, कानडी भाषेतील भजनं म्हणत असे. देवपूजेची तर तिला लहानपणापासूनच आवड होती. कृष्णमूर्ती तिला अत्यंत आवडत असे. ती मूर्ती मध्यभागी ठेवून बाळ त्या मूर्तीबरोबर खेळत असे. वयाच्या 7व्या वर्षी बाळाला शाळेत घातलं गेलं. वयाच्या 7व्या वर्षीच बाळाला पूर्णानंद स्वामी महाराज म्हणजे यतिराज भेटले. या यतिराजांनी या बाळाच्या अंगी असणारे सात्विक गुण ओळखले आणि त्यांनी आपल्या नित्यपूजेत असणारी गोपाळकृष्णाची मूर्ती बाळला दिली. पूर्णानंद स्वामींकडे एक विनायक नावाचे भटजी राहत होते. त्यांच्या बायकोचं डोकं एकदम फिरलं. अनेक उपाय केले पण उपयोग होईना. शेवटी पूर्णानंद स्वामींनी सांगितलं, येत्या सोमवारी तिच्या डोक्यावर बाळकडून 5 तांबे पाणी घाल. याप्रमाणे त्या भटजीनं केलं असता त्यांच्या बायकोचा त्रास हळूहळू कमी झाला. वयाच्या 15व्या वर्षी बाळचा विवाह दक्षिण कर्नाटकातील कडळूर इथले police inspector Shri M Rajagopal यांच्याशी झाला. विवाह झाल्यावर वऱ्हाड सासरी निघालेलं बघून बाळचे वडील श्री बाबूराव म्हणाले, बाळ, वाटेत सिद्धारूढ स्वामींचा मठ आहे, त्यांच्या दर्शनास जा, मग पुढे जा. त्याप्रमाणे बाळने सिद्धारूढ स्वामींचं दर्शन घेतलं. सिद्धारूढ स्वामींनी मस्तकावर हात ठेवला आणि ओम नमः शिवाय असं म्हणत जा असा आशीर्वाद दिला. पुढे वयाच्या 17व्या वर्षी बाळला एक मुलगा झाला. त्याचं नाव बाळकृष्ण ठेवण्यात आलं आणि वयाच्या 19व्या वर्षी त्या पुन्हा गर्भवती राहिल्या. पण अचानक त्यांचे पती राजगोपाळ यांचं निधन झालं. या घटनेमुळे तिच्या मनावर खोल परिणाम झाला. पतीचा आधार गेला. त्यामुळे दोघा मुलांना सांभाळून आपल्याला भगवंताची सेवा करता येणार नाही, तेव्हा जगून काय उपयोग, या विचारानं घराजवळील विहिरीत आत्महत्या करायला गेली.
यावेळी तिथे एक जटाधारी साधू प्रकट झाला आणि म्हणाला, माई थांब, आत्महत्या करण्याकरता तू जन्माला आलेली नाहीस. जीव देणाऱ्यांना वाचवण्यासाठी तुझा जन्म आहे. तुझ्या दुःखाचा प्रलय होण्याची वेळ अगदीच जवळ आलेली आहे. यापुढे तू कोणतीही काळजी करू नकोस. लवकर हुबळीला जा आणि सिद्धारूढ स्वामींच्या कृपेनं तू उद्धरून जाशील. एवढं बोलून तो साधू अदृश्य झाला. पुढे महिन्याभरात त्यांना दुसरा मुलगा झाला. त्याचं नाव कमलाकर ठेवलं. तशातच त्याचे वडील श्री बाबूराव यांचं निधन झालं. हे सगळं पाहून बाळनं एका वस्त्रानिशी घर सोडलं आणि हुबळीला आली. तिथं सिद्धारूढ स्वामी तिची वाटच बघत होते. स्वामींच्या आज्ञेनं तिनं मठात सेवा सुरू केली. मुखात कायम ओम नमः शिवाय हा मंत्र होता. मठातील पडेल ते काम करून, जे खायला मिळेल ते खाऊन बाळनं खडतर तपश्चर्या केली. बाळचा निष्ठाभाव, शुद्ध भाव आणि कार्यतत्परता पाहून स्वामींनी इसवी सन 1928 साली विजयादशमीच्या मुहूर्तावर तिच्यावर अनुग्रह केला आणि बाळचं नाव कलावती देवी ठेवलं आणि या कलावती आईंना निरूपण करण्याची आज्ञा केली. यावेळी कलावती आईंनी नामसंकीर्तन साधन पैसोपे या अभंगावर निरूपण केलं. जेव्हा सिद्धारूढ स्वामींची कृपा झाली तेव्हा कलावती आई या जवळजवळ 8 तास एका समाधी अवस्थेत होत्या. सिद्धारूढ स्वामींनी कलावती आईंना, मी आता लवकरच महाप्रयाण करणार आहे, त्यानंतर तू 6 महिने एकांतवासात राहून साधना अभ्यास कर आणि पुढे 12 वर्षांपर्यंत हरिनामाच्या प्रसारार्थ गावोगावी जा अशी आज्ञा केली आणि मी सदा सर्वकाळ तुझ्याच पाठीशी आहे असा आशीर्वाद दिला. पुढे लवकरच श्रावण वद्य प्रतिपदेला सिद्धारूढ स्वामींनी महाप्रयाण केलं. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे कलावती आईंनी एकांतवासात 6 महिने खडतर तपश्चर्या केली. त्या परत हुबळीला मठात आल्या. यानंतर आईंनी अनेक लोककल्याणाची कार्य केली. नामाची गोडी, धर्माची शिकवण दिली. यानंतर कलावती आईंनी बेळगाव इथे हरिमंदिर या साधना केंद्राची स्थापना केली.
यानंतर आईंनी त्यांनी लिहिलेला परमार्थ प्रदीपक हा अभंग संग्रह प्रकाशित केला. त्यानंतर परमार्थ दर्शन, सिद्धारूढ वैभव, बोधामृत, बलोपासना, कथासुमनहार, श्रीकृष्ण प्रताप इत्यादी ग्रंथ प्रकाशित केले. शेकडो स्त्रियांना एकत्र आणून त्यांच्यात भजनाची गोडी निर्माण केली. आईकडे सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक येत असत. सगळ्यांना परमार्थ मार्गाला लावण्याचं कार्य त्यांनी केलं. प्रपंच करून परमार्थ कसा करायचा हेही कलावती आईंनी शिकवलं. आईंनी पदांना लावलेल्या चाली इतक्या सुंदर आहेत की म्हणता म्हणता तो जीव त्या नादात गुंग होऊन जातो. अशा कलावती आईंनी बेळगाव इथं माघ शुद्ध प्रतिपदा शके 1900 म्हणजेच बुधवार दिनांक 8 फेब्रुवारी 1978 या दिवशी वयाच्या 70व्या वर्षी देह ठेवला आणि त्या सिद्धारूढ स्वामींच्या स्वरूपात विलीन झाला. हे होतं परमपूज्य कलावती आई यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.